प्रभाग क्रमांक अठरा हसरा चौक धामणी रस्ता. प्रभाग क्रमांक अठरा मधील जुना जकात नाका रोड ते हसरा चौक या मुख्य मार्गावरील रस्त्यांची दुरवस्था गेल्या अनेक महिन्यांपासून कायम आहे. स्थानिक नागरिकांनी महापालिका प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. रस्त्यावरील मोठमोठे खड्डे, तुटलेली डांबरीकरणाची कामं आणि सांडपाण्यामुळे सतत चिखलाचं साम्राज्य, यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. विशेषतः स्कूटर आणि सायकल स्वारांसाठी हा रस्ता अत्यंत धोकादायक ठरत असून अपघातांचं प्रमाणही दिवसेंदिवस वाढत आहे. स्थानिक रहिवासी आणि व्यापाऱ्यांनी या विषयावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. महापालिकेने वेळोवेळी केवळ आश्वासनं दिली आहेत, प्रत्यक्षात काहीही काम झालेलं नाही असं म्हणत नागरिकांनी नाराजीचा सूर लावला. दरम्यान परिसरातील सामाजिक कार्यकर्ते आणि युवक मंडळांनी देखील प्रशासनाकडे लवकरात लवकर रस्त्याच्या डागडुजीची आणि योग्य दुरुस्त्यांची मागणी केली, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिला. महापालिकेने याकडे गांभीर्याने लक्ष देत त्वरित उपाययोजना कराव्यात अशी मागणी प्रभागातील सर्वसामान्य नागरिकांमधून होती.
नमस्कार, माझं नाव अभिजित जाधव. मी प्रभाग क्रमांक अठरामधला रहिवासी असून गेले लहानपणापासून आमचं इथं बालपण गेलेलं आहे. आधी रस्ता नव्हता, त्यानंतर रस्ता झाला. रस्ता होऊन पण आता गेले दोन तीन महिने झाले इथे खड्डे आणि हे ड्रेनेज दिसेल तुम्हाला, हे पण ड्रेनेज ते पण ड्रेनेज इथं कंटिन्यू दोन महिने झालं अजून ॲक्टिव्ह नसताना पण तिथनं पाण्याचा फ्लो आहे. त्या पाण्यामुळे इथं सगळं चिखलमय झालेलं आहे. येणारे रहिवासी, महिला सर्वांना त्रास होत आहे. आमचेच सहकारी जे इथंच असतात ते पण इथं गाडीवरून पडलेले आहेत, तुम्ही ते पण बघू शकता. याच्यामध्ये येणाऱ्या महिलांना पण त्रास होतोय. तर याची दखल आम्ही वारंवार देऊन सुद्धा, अर्ज करून सुद्धा अजून याच्याकडे दुर्लक्षितच झालेला आहे. इथला भाग परिसर हा नेहमी दुर्लक्षित का होतोय याचं अजूनही आम्हाला काही कळलेलं नाही. आमची इच्छा आहे यंदाच्या ह्या मार्गाने तरी याचा तुम्ही काहीतरी एखादा मार्ग काढावा आणि याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावं, हीच विनंती.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.